नमस्कार, मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. भिवंडी लोकसभा क्षेत्राचा निवडणुकीचा प्रचार शिगेला आलेला असतानाच आज आपल्यासोबत बोलायला आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे. मामा, मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
मामा, एकूण आता प्रचार शिगेला असताना जनतेच्या प्रचारामध्ये रिस्पॉन्स कसा मिळतोय आणि एकूण तिरंगी लढत होईल असं तुम्हाला वाटतंय का?
जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात पाहायला मिळत आहे. लोक प्रत्येक प्रचार रॅलीमध्ये आपण फॉर्म भरला त्या दिवशी देखील पाहिलं असेल, आज देखील आपण सभेला येऊन पहा, उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद आहे. कारण गेली दहा वर्ष कपिल पाटील हे निष्क्रिय आणि अकाश अकार्यक्षम खासदार म्हणून राहिलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचं काम त्यांच्याकडून न झाल्यामुळं खूप मोठे मोठ्या प्रमाणात प्रचंड नाराजी नाराजी म्हणण्यापेक्षा काम तर केलं नाही, उलट अनेक स्थानिक लोकांचे जे काही प्रश्न होतं त्याच्यात देखील इंटरफेअर करून अनेक लोकांवर, स्थानिकांवर अन्याय देखील केलेला आहे आणि म्हणून लोकांमध्ये एक प्रकारची चीड निर्माण झालेली आहे. आणि दोन हजार चौदा पूर्वीचे भाजपाची आश्वासनं आपण पाहिली असेल, महागाईचा विषय असेल, गॅस सिलेंडरचा विषय असेल, कुठलेही जे जे जीएसटीचे विषय असतील, हे सर्व विषय दोन हजार चौदा पूर्वी जे आपण पाहिले आणि दहा वर्षात वाढलेली प्रचंड महागाई पाहिली, जे ज्या काही मध्ये साठ हजारच्या वर शाळा बंद केल्या, आरोग्याचा विषय पाहत असाल, रस्त्यांचे विषय पाहत असाल, सगळ्याच बाबतीत कपिल पाटील आणि भाजपा हे अपयशी ठरले आहे. आणि म्हणूनच आज परिवर्तनाची एक लाट संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती आपल्याला दिसत आहे.
मामा, या निवडणुकीच्या तोंडावर लोकसभेच्या अजेंडा, तुमच्या अजेंड्यावर हे स्थानिक कोणते मुद्दे आहेत?
स्थानिक मुद्दे बघा खूप आहे. आपण जिथं वाड्यामध्ये आहोत, एकदा already M I D C असून सुद्धा अर्धवट बंद झालेले आहे, अर्धवट चालू आहे. आपण पाहत असाल कुठल्याही ठिकाणी M I D C connecting असेल तर त्याच्यासाठी आवश्यकता असतो की रेल्वे कनेक्टिंग असायला पाहिजे, जेणेकरून लेबरचा पुरवठा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट विजेचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या गोष्टी या डेव्हलपमेंटसाठी आवश्यक आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी एक हॉस्पिटल, सुसज्ज असं हॉस्पिटल असणे आवश्यक आहे. शाळांची जी काय आज आपण हे पाहत असाल, शाळा ज्या बंद करतात त्याच्याऐवजी उलट आज ग्रामीण भागात ज्या आपण वाड्यामध्ये आहोत, आपण पाहत आहात, अतिशय गरीब असा भाग आहे, गरीब असं क्षेत्र आहे आणि म्हणून इथं उलट जास्तीत जास्त शाळा चालू करून चालू करून त्याच्यात चांगले बदल करून कशा कशा प्रकारे ह्या येथील लोकांना, आमच्या आदिवासी बांधवांना असेल, आमच्या ओबीसी बांधवांना असेल, कशा प्रकारे त्यांच्या मुलांना शिक्षण देता येईल, जेणेकरून त्यांचं पुढचं भविष्य हे कशा प्रकारे सुरक्षित राहील, चांगल्या प्रकारे होईल, अशा प्रकारचे पाहायला पाहिजे आपण. पण हे कुठलंच काम होत नाही आणि म्हणून मी वाड्याविषयी बोलतो. संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात बघा, एकही कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्ट असा आणला गेला नाही की ज्याच्यातून एम्प्लॉयमेंट निर्माण होईल. म्हणजे असं कुठलंही ठोस काम कपिल पाटलांनी केलेलं नाही. आणि राहिला विषय लढतीचा, तर लढत ही कपिल पाटील आणि आमची समोरासमोर असेल, परंतु मला विश्वास आहे महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आपण पाहत आहेत, अतिशय जोमाने काम करतात, त्याच्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि जवळजवळ दोन ते अडीच लाख मताच्या फरकाने विजय होईल. निलेश सांबरे तिसऱ्या नंबरला असतो.
मामा, एक मुद्दा, एक शेवटचा मुद्दा मला एक सांगावंसं वाटते की प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार तुम्ही बोलता ते निलेश सांबरे, ते विद्यमान खासदार कपिल पाटलांविषयी न बोलता तुम्हाला टार्गेट काय करतायत, त्याबद्दल पण तुम्ही.
आता बघा, हे त्यांना तुम्ही विचारा, कारण खरं म्हटलं तर दहा वर्षे कपिल पाटील आहे, तीन वर्षे ते केंद्रीय मंत्री आहेत, तर त्यांच्यावर त्यांनी बोलवलं पाहिजे. त्याचं कारण आहे, आता त्यांची जी एक भूमिका बघितली, त्या दिवशी भिवंडीत एका जागेवर सांगितलं का मी निवडून आलो तर काँग्रेसमध्ये जाईल, दुसऱ्या जागेवर बोलतात का प्रभू रामचंद्राच्या कृपा आशीर्वादाने हे सगळं चाललेलं आहे, रामाच्या नावाचं आचरण करा, हे करा, ते करा. म्हणजे नक्की त्यांची मानसिकता काय आहे हे कोणालाही कळायला मार्ग नाही. साहजिकच आहे, ते उमेदवार आहे, कोणी कुठलाही उमेदवार टीका करताना, प्रश्न विचारताना तिथला जो सिटिंग खासदार असेल, आमदार असेल, याला प्रश्न नक्की विचारले जातात. तर त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या का आज मला त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, कारण ते माझे मित्रही आहेत, परंतु आज ते अशा प्रकारे बीजेपीच्या नादाला लागून वक्तव्य करणे हे त्यांना शोभत नाही.
ओके, धन्यवाद मामा. तर हे होते बाळ्यामामा म्हात्रे, त्यांनी आज आपल्या अमूल्य वेळ काढून प्रचार काही तासांवर राहिलेला आलेला असताना मतदानाचा दिवस आपल्याला मराठी प्रजा न्यूज नेटवर्कला खास मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मामा.
Thank you.